श्री शिवाय नमस्तुभ्यम. मंगल प्रदोष व्रतकथा. शौनक ऋषी सुतजींना म्हणाले, महाराज, आता आम्हाला मंगल अर्थात भौमप्रदोषाविषयी काही महत्त्वपूर्ण सांगण्याची कृपा करा. सुतजी म्हणाले, विद्वज्जन हो, मंगल प्रदोष व्रत हे व्याधीचे निवारण करणारे व कर्जापासून मुक्त देणारे आहे. ते सुख, शांती, संपत्ती व समृद्धी देणारे आहे. ते पापनाशक म्हणून प्रख्यात आहे. मंगल प्रदोष व्रत करणाऱ्याने व्रतदिनी उपवास सोडताना गहू आणि गूळ यांच्यापासून बनविलेल्या पदार्थाचे सेवन करावे. उदाहरणार्थ गहू आणि गुळाची लापशी किंवा शिरा, गव्हाची चपाती व गूळ इत्यादी. आता मी तुम्हाला या व्रताची संदर्भातील एक कथा सांगतो, ऐका. फार पूर्वी एका नगरात एक म्हातारी राहत असे. तिला एक पुत्र होता. त्याचे नाव मंगलिया. ती वृद्ध हनुमंताची श्रद्धेने उपासना करीत असे. ती प्रत्येक मंगळवारी हनुमंताचे व्रत करीत असे. त्यांची पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करीत असे. त्या दिवशी ती जमीन सारवत नसे, न मातीही खणत नसे. अशा प्रकारे तिने बराच काळ व्रताचरण केले. एकदा हनुमंताने तिच्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचे ठरविले. तो साधूचा वेश घेऊन तिच्या घरी गेले व म्हणाला, माझी इच्छा पूर्ण करू शकेल असा कोणी हनुमंताचा भक्त येथे आहे का? त्याचा आवाज ऐकून म्हातारी बाहेर आली. तिने साधूला नमस्कार केला व म्हणाली, महाराज, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? साधू म्हणाला, मी भुकेने व्याकुळ झालो आहे. मी येथे स्वयंपाक करून भोजन करू इच्छितो. तू येथील थोडीशी जमीन सारवून देशील बरं का? वृद्धेचे द्विधा मनस्थिती झाली. ती हात जोडून म्हणाली, साधू महाराज, आज माझे व्रत आहे. आजच्या दिनी मी जमीन सारवणे व माती खांडणे अशी कामे करीत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही मला जे काही सेवा सांगाल ती मी अवश्य करेन. साधूने तिला तशी प्रतिज्ञा करावयास सांगितले. मग तो म्हणाला, तुझ्या मुलाला येथे बोलवून घे. त्याच्या पोटावर झोपावयास सांग. त्याला पोटावर झोपवायला सांग. मी त्याच्या पाठीवर आग पेटवून स्वयंपाक तयार करणार आहे. साधूचे बोलणे ऐकून म्हातारीच्या पायाखालची जमीनच सरकली. दिलेले वचन पाळण्याशिवाय तिच्या पुढे अन्य पर्यायच नव्हता. तिने जड अंतःकरणाने मांगलीला हाक मारली व त्याला साधूच्या हवाली केले. पण साधूचे समाधान झाले नाही. त्याने मांगलीला पोटावर झोपण्यास सांगितले आणि त्या वृद्धेच्या हातूनच त्याच्या पाठीवर आग पेटवून घेतली. त्यानंतर ती दुःखवेगाने आपल्या घरात प्रवेशली. थोड्या वेळाने स्वयंपाक तयार झाला. साधूने त्या वृद्धेला हाक मारली व म्हणाले, तू आपल्या पुत्राला हाक मार, म्हणजे त्यालाही येथे घेऊन प्रसाद ग्रहण करता येईल. ते ऐकून तिला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, महाराज, आता त्याला हाक मारायला सांगून मला अधिक दुःखी कष्टी करू नका. पण साधूने तिचे काहीही ऐकले नाही. त्याचे मन राखण्यासाठी तिने मांगलियाला हाक मारली तर काय आश्चर्य, तो बाहेरून धावत धावत हसत आला. त्याला सुखरूप पाहून तिच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तिने साधूचरणांना अनन्यभावे नमस्कार केला, त्याची क्षमा मागितली. तेव्हा प्रसन्न झालेल्या हनुमंताने साधुवेश टाकून तिला मूळ स्वरूपात दर्शन दिले. आपल्या आराध्य देवताला आपल्या अंगणात प्रकट स्वरूपात पाहून ती वृद्ध धन्य झाली. सुतजी म्हणाले, श्रोतेहो, हनुमंत हा रुद्र अवतार आहे. मंगल प्रदोष व्रत केल्याने शिव पार्वती आपल्या भक्तांना अशाच प्रकारे दर्शन देऊन कृतार्थ करते. श्री शिवाय नमस्तुभ्य.